Hello, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात सगळे? आजच्या दिवसाच्या तुम्हाला सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि पहा, मी सकाळी सकाळी मस्त फिरायला निघाली आहे आणि किती छान छान असे वेगवेगळे फुलं फळं असे पाहायला मिळतात रस्त्याने आणि खूप छान वाटतं, म्हणजे माणूस असं रिफ्रेश होऊन जातं. आणि साधारण आम्ही अर्धा तास चालून आलो आणि त्याच्यानंतर आता घरी आली आहे. घरी आल्यावर मुलांना उठवलं, त्यांचंवाला टिफिन करायला मी घेतलेला आहे, तोपर्यंत ते तिकडं त्यांचं आवरतायत ब्रश वगैरे असं. आणि त्याच्यानंतर यांचा टिफिन बनवला आणि मग तेव्हापासून ना पार्लरमध्ये यायला सुरुवात झाली सगळ्या, म्हणजे आज हरतालिका होती ना, मेकअप वगैरे होते. आता पार्लरमध्ये मेकअप आलेला होता आणि ह्या ताईंचा मेकअप करायचा होता आपल्याला. त्यांना आधी विचारून घेतलं, परमिशन घेतली की तुम्हाला व्हिडिओ घेतलेला चालेल का, तर तेव्हाच मी व्हिडिओ घेतलेला आहे. आणि ह्या मेकअपचा पूर्ण डिटेलमधला जो व्हिडिओ आहे ना तो चॅनलवर येणार आहे. असं पण तुम्ही रिक्वेस्ट करतच होते की मेकअपचा व्हिडिओ टाक असं म्हणून, तर तो व्हिडिओ मी स्पेशल बनवणार आहे. तर मंडळी आता वाजले आहेत दुपारचे पावणे बारा झालेले आहेत. हे पहा तुम्हाला दाखवते. आणि माझे ना काहीच कामं झालेले नाहीत आज. म्हणजे काय झालं माहिती आहे का, नऊ वाजेपर्यंत टिफिन झाला यांचा, स्वयंपाक झाला बाकीचा, मुलांचा टिफिन झाला, ते शाळेत गेले आणि फिरून आलो. तुम्ही जसं बघितलं थोडासा योगा झाला आणि नऊ वाजेनंतर पार्लरमध्ये क्लायंट होते. तुमच्यासोबत मेकअप पण शेअर करणार आहे मी तो. काही ताईंची कमेंट होती ना की मेकअप लुक दाखवा वगैरे, मेकअप शेअर करा, तर म्हटलं चला आज मेकअप आहे पार्लरमध्ये आणि आधी परमिशन घ्यावी लागते त्यांची क्लायंटची की तुमचा व्हिडिओ घेतला तर चालेल का वगैरे. तर काहींना नको असतं म्हणून मग पार्लरचे व्हिडिओ मला नाही घेता येत. मग त्या ताई म्हटलं की मला चालेल म्हणे, म्हणून मग मी त्यांचा व्हिडिओ घेतलेला आहे आणि तो तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला आता आपल्या घराचं समोरच जे घर आहे ना तर तिथं आहे हरतालिकेची पूजा. आणि आपल्याला तर तसं चालत नाही, महानुभावपंथीचा उपदेश वगैरे घेतलेला असला तर आपल्याला हरतालिकेचा उपवास करायला किंवा मग पूजा करायला. पण मी ना आमच्या इकडं सासरी उपदेशी नाही आहेत, महानुभावपंथीय नाही आहेत, पण मग फक्त उपवास करते आणि आपल्या देवाची पूजा वगैरे करून घेते. आणि आपल्या देवाजवळच म्हणजे ती मंडळी जे काही ते हरतालिकेचा उपवास करून त्या पूजेमध्ये जे त्यांच्या नवऱ्यासाठी मागत असतील तेच आपण आपल्या देवाजवळ आजच्या दिवशी उपवास पकडून मी आपल्या देवाजवळच ते मागून घेत असते. आणि ते असतं ना सगळ्या बायका वगैरे छान तयार होतात साड्या वगैरे घालून वगैरे, आणि इकडं हे ऐन आहेत ना सासरचे लोक, त्याच्यामुळे मग मी पण तयार होते, सगळ्यांमध्ये जाते वगैरे, फक्त तिथं पूजा करत नाही आणि तिथल्या देवाचं पाया वगैरे पडत नाही, पण फक्त आपल्या देवाजवळच सगळं हे करून घेते. तर मग मी पण तया मला पण तयार व्हायचं आहे आणि तिथं जायचं आहे, कारण मग सगळ्या मैत्रिणी जमतील छान छान साड्या वगैरे घालून. तर जास्त वेळ बडबड होऊन गेली माझी, <laughs> कामं राहिलेले आहे आणि मी इथं गप्पा मारते. तर चला, सगळं राहिलेलं आहे माझं. तुम्ही म्हणाल आळशी आता इतक्या वेळपासून काय करत होती, पण तसं नाही आहे. पार्लरमध्ये होती मी आणि मेकअप वगैरे झाले, आयब्रोज झाल्या, त्याच्यामुळे मग हे कामं राहून गेले. तर असं असतं माझं सीझनमध्ये. तर म्हणून मग मला कधी कधी असं वाटतं की एवढ्या उशिरा कामं आवरते, हे तुमच्यासोबत काय शेअर करावं, मग म्हणून मग माझ्या व्हिडिओमध्येच बंद होऊन जातात. पण मग ठीक आहे, काही ताई म्हटलं की ते जसं असेल तसं शेअर करत जा वगैरे. तर मग चला पहा, तुम्ही आता बघताय किचन ओट्याची हालत. जसं तसं पटापट आवरलं, स्वयंपाक वगैरे केला आणि हे राहिलेलं आहे. आता वाजलेले आहेत बरोबर पावणे बारा. तर बघू आपल्याला किचन ओटा आवरायला आणि घरं झाडून पुसून घेते, परत मग सगळं डस्टिंग वगैरे राहिलेलं आहे आणि मग स्वतःची तयारी करायची. तयारी म्हणजे मी जास्त मेकअप वगैरे काही करणार नाही, फक्त साडी वगैरे चेंज करेल आणि म्हणजे चांगली साडी घालेल. तर चला मग पटक्यात भेटूया आपण थोड्या वेळातच. बाय. आणि हे कामं आवरत होती मी तोपर्यंत सगळे तिकडून आवाज पण देत होते मला. आणि मेन म्हणजे तो छोटासा श्लोक आहे ना, त्याला तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं असेल, तो जास्त आवाज देत होता, प्रीती प्रीती असं. तर आता तुम्ही बघितलं की किचन आपलं मस्त टकाटक असं आवरून झालेलं आहे आणि आता मी मस्तपैकी घरं वगैरे झाडून घेणार आहे, लगेच पुसून घेणार आहे आणि त्याच्यानंतर मग थोडं जे माझ्या मनावरचं दडपण आहे ना ते कमी होईल. कारण ना मला असं वाटतं मग की अरे आपलं घर असं थोडं खराब दिसतंय का काय, व्यवस्थित नाही आहे असं थोडंसं काय माहिती, असं मला ना तेच राहतं सारखं डोक्यामध्ये, हे आवरायचं राहिलं आवरायचं राहिलं. एकदाच माझं सगळं झालं ना मग मी रिलॅक्स राहते, असं आहे माझं. तर तर मस्त क्लिनिंग करून घेते, मस्त पुसून घेते आहे. आणि आज म्हटलं मॉबनेच पुसते, म्हणजे जेव्हा अशी घाई वगैरे असते ना तेव्हा मी मॉबने घरं पुसते आणि कमीत कमी आठवड्यातून दोन किंवा तीन वेळा मी जास्त याच्याने असं हाताने पोचा वगैरे लावते. आणि सीझनमध्ये समजा सहसा करून मी मॉबनेच पुसते, कारण मग न पुसल्यापेक्षा मॉबने पुसलेलं बरं रोजच्या रोज म्हणून. बाकी कामं होतात तोपर्यंत मी कपडे लावून दिले होते मशीनमध्ये आणि आता म्हटलं ते पण झालेलेच होते, तर मी ते वाळत टाकत होती. पण तेवढ्यात आहे ना म्हणजे टाकता टाकताच मी तीनदा कपडे काढले, तुम्हाला खोटं वाटेल अक्षरशः. आता म्हटलं पहा तुम्हाला आहे ना बारीक बारीक थेंब दिसत असतील, पण मला असं वाटलं म्हटलं एक वाजून गेलेला आहे, आता कपडे सुकले पाहिजे आणि बाहेर जरा कसं वारा वगैरे असतो लवकर सुकतील. पण मग आला पाऊस थोडा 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 थोडा, म्हटलं ठीक आहे काढून टाकले. आणि मग परत गेला पाऊस, म्हटलं जाऊ दे आता बाहेर टाकून देते. मग परत आला पाऊस, असं तीन वेळा झालं. म्हटलं बापरे काय खरं नाही म्हटलं आज. आणि एक एक गोष्ट खरी असते, जेव्हा आपल्याला जास्त घाई असते ना तेव्हाच असं काहीतरी एखादं काम आपलं सतत बिघडत असतं. तर आता वाजले आहेत सव्वा एक वाजून पंधरा मिनिटं झालेले आहेत हे पहा. आणि सगळे कामं माझे आवरून झालेले आहेत. आता मला जायचं आहे तिकडं, समोर मला आवाज देत आहेत सगळेजण, प्रीती प्रीती ये इकडं असं. तर चला मग तिथे गेल्यानंतर तुम्हाला दाखवते सग सगळ्यांच्या तयाऱ्या वगैरे दाखवते तुम्हाला, ठीक आहे चला. तर आता ही साडी नेसली मी आणि अशी साधा म्हणजे जास्त काही नाही, फक्त लिपस्टिक लावली आणि अशी तयार झालेली आहे. तुमची कमेंट असते ना मग की साडी दाखव पूर्ण वगैरे, त्याच्यासाठी म्हटलं तुम्हाला दाखवू. अशी साडी नेसलेली आहे आणि आता तिकडं जायचं आहे मग मला, ठीक आहे चल.
गणपतीवरची अक्षता घाल.
तर आता इकडं आलेली आहे मी आणि इथं सगळ्यांचा म्हणजे ज्यांचा ज्यांचा उपवास होता ना हरतालिकेचा, तर ते सगळ्याजण इथं जमलेल्या होत्या आणि इथेही आपल्या घराच्या समोर पूजा मांडलेली होती. आणि आज सासूबाई पण आलेल्या आहेत, ह्या तुम्हाला दिसल्या असतील मम्मी, तर त्या पण इकडं होत्या पूजेमध्ये बसलेल्या. तर चला मी आता तुम्हाला सगळ्या माझ्या मैत्रिणी कशा तयार झालेल्या आहेत छान छान, तर ते दाखवते. तर चला आता इकडं एक नंबरपासून ह्या आहेत कोकिला ताई, त्याच्यानंतर तिकडं मम्मी आहेत, तिकडं विशाखा, तिकडं मनीषा ताई आणि तिकडं ती आहे नंदिनी, हाय करते ती. आणि त्याच्यानंतर जयाताई, तिकडे वरती पिंक ड्रेसवाली नंदिनी आहे दुसरी. आणि इकडे ह्या ज्या मीराताई आहेत ना त्यांचे रिलेटिव्ज आहेत. आणि इकडं पण ह्या शेजारच्याच ताई आहेत आपल्या बाजूला तिकडं राहतात त्या, तिकडं सीमाताई आपला जो श्लोक आहे ना त्याची मम्मा. आणि इकडे ह्या दुसऱ्या मावशी आहेत. आणि ज्यांच्या घरी पूजा आहे, हे घर ज्यांचं आहे ना ते इकडे त्या ग्रीन साडीवाल्या मीराताई आणि ह्या कोकिलाताई, तेव्हा तुम्हाला नीट दिसल्या नव्हत्या, म्हणजे आम्ही मावशीच म्हणतो त्यांना, कोकिला ताई नाही म्हणत, मावशी म्हणतो. आणि त्या तिकडं मीराताई, असं ह्या सगळ्या मैत्रिणी. आणि ही ज्योती.
चला चला घरात चला. तिथं जायचं होतं पूजेच्या ठिकाणी. ओय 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 माय, मी काय करू? उतर ना बेटा माऊ.
इतका गुंग होता,
किती घाबरला?
खरंच घाबरला, बिलकुल घाबरला नाही.